नमस्कार, मी संजय गुरव. नदी तलाव जिथे कमळबाग तिथे या उपक्रमांतर्गत दिनांक 13 जून 2024 रोजी मी आणि माझी पत्नी सौ मंगला आम्ही दोघे खामगाव ते परतवाडा असा प्रवास करीत होतो. आणि नेहमीच टू व्हीलरवरनं जेव्हा आम्ही प्रवास करीत असतो तेव्हा मे आणि जून महिन्याच्या दरम्यान जिथे कुठं आम्ही प्रवासाला जाऊ तिथं आमच्या बॅगमध्ये किंवा खिशामध्ये भारतीय कमळाच्या बिया, लोटस सीड आमच्या खिशामध्ये किंवा बॅग पर्समध्ये असतंच. आणि हे बघा, आपण बघत आहात सुंदर असं हे भारतीय कमळाचं फूल. प्रत्येक शेतकऱ्यांनी थोडंसं लक्ष या उपक्रमाकडे देणं गरजेचं आहे. अशी जर कमळाची बाग आपल्या शेतापासून थोड्या अंतरावर जर असली तर त्या ठिकाणी भरपूर मधमाशा दृष्टीस पडतात आणि ह्याच मधमाशा सीड पॉलिनेशन करता, परागीकरणाकरता आपल्याला मदत करतात. हे बघा, आता हे लागलं आम्हाला गाव लोहारा. याआधी पण 2-3 तलाव आम्हाला नद्या लागलेल्या आहेत. हे लोहारा गाव आहे आणि या लोहारा गावामध्ये आम्ही मन नदीवरती, मन नदीच्या पात्रामध्ये जिथं नवीन पुलाचं बांधकाम सुरू आहे, हे बघा, भरपूर असा या कमळ बागेकरता लागणारा जो गाळ आहे तो या ठिकाणी उपलब्ध आहे. थोडी अडचणीची जागा आहे, चढता उतरता येत नाही, काळजी घेऊनच थोडंसं हे जोखमीचं काम करावं लागतं. बघा किती गाळ आहे हा, अगदी सुपीक गाळ. या नदीचं नाव आहे मन नदी. ही बघा, ही नदीवरती हा जुना पूल आहे आणि नवीन पुलाचं काम सुरू आहे. खोदकामामुळे आणखी गाळ बाहेर निघालेला आहे आणि या गाळामध्ये बियांचं रोपण करण्यात आलेलं आहे, लागवड करण्यात आलेली आहे. सुपीक असा गाळ आणि असा गाळ ज्याही नदी तलावामध्ये असेल अशा ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांनी हा उपक्रम राबविलाच पाहिजे किंवा सामाजिक संस्था असतील त्यांनीसुद्धा त्याकरता लागणारी जी मदत आहे, सीड आहे किंवा रोप आहेत किंवा ट्यूबर आहेत, हे मी जर मला संपर्क तुम्ही केला, हे बघा आता हा गाळामध्ये काडीने छिद्र केला आणि त्यामध्ये सीड लोटून दिलेला आहे आणि वरून माती लोटून द्यायची, म्हणजे पूर आला म्हणजे सीड वाहून जाणार नाही पुढे. अशा पद्धतीने छोटंसं छिद्र करायचं आहे, जास्त खोल छिद्र करायचं नाही. आणि हे जे सीड आहे त्याची टोकं घासलेली आहेत, हे बघा अशी टाकली त्यामध्ये सीड आणि वरून ते छिद्र बंद करून घ्यायचं आहे. ही पद्धत आहे त्याची. तुम्ही जर वरून असे तर फेकून दिले तर ते वाहत लांब जाऊ शकतात, म्हणजे ज्या ठिकाणी टाकले त्याच ठिकाणी बाग तयार होईल असं नाही आहे. अशा पद्धतीने एका ठिकाणी 10-15 सीड आपण पॉटिंग करायचे आहेत. आणि जे बी आहे त्याचं जे टोक आहे ते थोडं पॉलिश पेपरने घासून घ्यायचं आहे, पांढरा भाग उघडा पडेपर्यंत, आणि मग ते पॉटिंग करायचं आहे. तर मला असं म्हणायचं होतं, हा उपक्रम तुमच्यापैकी ज्या कुणाला राबवायचा असेल त्यांनी जर मला या व्हिडिओमध्ये माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, जर तुम्हाला हा उपक्रम राबवायचा असेल तर तुम्हाला याकरता लागणारी जी मदत आहे ती निशुल्क करण्यात येईल. कुठल्याही प्रकारचे चार्जेस यामध्ये लावल्या जाणार नाही. त्याकरता तुम्हाला सीड आहेत, ट्यूबर आहेत किंवा प्लांट आहेत ते मोफत देण्यात येतील. अशा प्रकारे आपल्याला हा उपक्रम राबवायचा आहे. आता इथनं आम्ही निघालो, हातरुण फाट्यावरती आलो. कारंजा रम म्हणून गाव आहे आणि या फाट्याच्या लागूनच बघा हा मोठा असा पाझर तलाव आहे. कारंजा रम म्हणून हे गाव, त्याच्या शिवारातला हा तलाव आणि या तलावातही भरपूर असा गाळ आहे. आणि हे शेतकरी या ठिकाणी आम्हाला भेटले, त्यांची थोडी मदतही घेतली, माहिती घेतली आणि त्यांनी छानशी आम्हाला माहिती सांगितली, मदत केली. आणि बघा किती मोठा असा हा परिसर आहे. हे तायडे काका आहेत आणि या तायडे काकांनी विश्वासराव तायडे, तायडे पाटील यांनी सपत्नीक या ठिकाणी बीजारोपण केलेलं आहे. भारतीय कमळ. बरेच वेळा संभ्रम होतो की आपण वॉटर लिलीला, कुमुदलाच कमळ म्हणायला लागतो. वॉटर लिलीच्या फुलाला पाकळ्या कमी असतात आणि हा जो आपला भारतीय कमळ आहे याला भरपूर पाकळ्या आणि यावरती भरपूर मधमाशा ही याची ओळख आहे. दोनच रंग असतात यामध्ये, गुलाबी आणि पांढरा. तर तायडे काकांनी विश्वास, या ठिकाणी नावच आहे त्यांचं विश्वास, आम्हाला विश्वास दिला की जर ही बीजं अंकुरित झाले आणि या ठिकाणी कमळबाग तयार झाली तर मी नक्कीच याचं संवर्धन करीन, संरक्षण करील, असा आम्हाला विश्वास काकांनी विश्वास दिलेला आहे. हातरुण फाटा, बाळापूर तालुका, जिल्हा अकोला. हे बघा किती गाळ आहे हा. आणि काकांना मी जेव्हा भेटलो तर त्यांनी माझ्याकडून ही पूर्ण माहिती घेतली आणि त्यांनी इंटरेस्ट दाखवला. नाहीतर बरेच लोक पाहून न पाहिल्यासारखं, ऐकून न ऐकल्यासारखं करतात. तसं न करता काळजीपूर्वक माहिती ऐकून घेतली आणि आमचा शेतकरी बांधव जर त्यांनी या उपक्रमाकडे थोडंसं लक्ष दिलं तर नक्कीच त्याच्या शेतातील जो एकरी ॲव्हरेज आहे पिकाचा.
काका, तुमचं नाव सांगा.
विश्वास तुळशीराम ताळणे, कारंजा रमजानपूर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला.
हा.
आम्ही आज कमळाचे बीज हे रोपण केलं या तलावात.
धन्यवाद, धन्यवाद.
अशा पद्धतीने आम्ही सपत्नीक मी माझा प्रवास आणि कमळ रोपण करत राहतो. आता या ठिकाणी आम्हाला ही पूर्णा नदी आहे. हाता अंधुरा म्हणून हा गाव आहे अंधुरा, आणि हा इंग्रजाच्या काळातील पूल आहे. इथं चिराऊ दगडापासून तयार झालेला हा पूल, लोहारा गाव. बघा या ठिकाणी सुद्धा सौ मंगला गुरव ह्या बीजारोपण करीत आहेत. मला या ठिकाणी सर्वांना आग्रह करावासा वाटतो, ज्यामध्ये सामाजिक संस्था आहेत, शेतकरी आहेत, शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत किंवा कृषी अधिकारी असतील, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. पूर्वी आपल्याकडे प्रत्येक जिल्ह्यात किमान 2, 4, 5 कमळ तलाव असायचे, परंतु आज दूरदूरपर्यंत कमळाचे तलाव आपल्याला पाहायलाच मिळत नाहीत. तर मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटते, कृषी अधिकाऱ्यांनीसुद्धा यात लक्ष घालणं खूप गरजेचं आहे. आपण कितीतरी अशा रासायनिक फवारण्या करतो ज्यामुळे जैवविविधतेला हानीच होते, फायदा तर होतच नाही आणि त्यामुळे वेगवेगळ्या आजारांना आपल्याला तोंडही द्यावं लागते.
आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. पूर्ण पाहून झाल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांना आपले परिचित कृषी अधिकारी असतील, सामाजिक संस्था असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील.
नाव सांगा तुमचं. संजय सोनोने. जोरात सांगा.
संजय सोनोने.
गाव कोणतं आहे?
अंदुरा.
अंदुरा. नदीचं नाव?
पूर्णा.
पूर्णा नदी.
चांगलं
चांगलं पाणी असते नदीला?
भरपूर.
भरपूर. बरं, काय पाहिला आज तुम्ही इथं?
आम्ही
काय केलं?
कमळाच्या.
कमळाच्या. हा.
जर फुलं
जर त्याला पानं फुलं आले तर त्याचं रक्षण कराल.
धन्यवाद.
धन्यवाद.
मला या ठिकाणी आपणास विनंती करावीशी वाटते, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पाठवावा. धन्यवाद. पुन्हा भेटूच.